तर इथे सर्वात अगोदर जो सॅम्पल दाखवते ना, सुपर नेट मध्ये दाखवणार आहे. हा पहा, छान असा कॉन्सेप्ट. आणि इथे तुम्ही पाहू शकता ना, तर पूर्ण बॉर्डर तुम्हाला चार चार बाजूला बॉर्डर मिळणार आहे. आरामात वॉश करा, घरी वॉश करू शकता, पाणी मधनं काढू शकता तशा पद्धतीचं आहे, किंवा तुम्हाला शॅम्पू वगैरे टाकून घरी आरामात वॉश करणार तसा कपडा तुम्हाला मिळत आहे. बॅक मध्ये मोराची डिझाईन केलेली आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये चांगलं असं बोट नेक शिवू शकता किंवा तुम्हाला प्रिन्सेस कट पाहिजे असेल तशा पद्धतीचं लुक क्रिएटिव्ह येणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी स्वाती तुमच्या सर्वांचा पुन्हा एकदा स्वागत करते सुरतचे सर्वात मोठे कापड उत्पादन कंपनी अजमेरा फॅशन मध्ये. कपड्याचा बिझनेस करायचा असेल तर तुम्ही साड्यांचाही करू शकता, कुर्तीचाही करू शकता, बट आज मी तुम्हाला सजेस्ट करणार आहे लेहंग्याचा बिझनेस, कारण की लेहंग्याचा बिझनेस 100% मार्जिनचा बिझनेस आहे, कोणी करू शकतो आणि आरामात हा प्रॉडक्ट तुम्ही आरामात सेल करू शकता. आणि खूप डिमांडेड वस्तू आहे. डिमांडेड वस्तू का तुम्ही ठेवली तर चांगलं असं प्रॉफिट आणि मार्जिन मिळणार आहे. कारण की लेहंगे जे आहेत म्हणजे साडी वगैरे आपण जे आहेत ना एखादा विलीस नेहमी घालत असतो आणि काही पार्टी फंक्शनसाठी आपण नेहमी घेत पण असतो, म्हणजे साड्या वगैरे तर सेल होत असतात, बट लेहंगेचे कलेक्शन असे कलेक्शन आहे, साड्या तुम्ही 10 विकल्या आणि लेहंगे तुम्ही एक पण विकला ना तरी तुम्हाला चांगला प्रॉफिट मिळणार आहे. म्हणून तुम्हाला सांगते लेहंगेचा बिझनेस तुम्ही स्टार्ट करू शकता, दुकान घेऊन करू शकता, मॉल घेऊन करू शकता, शोरूम घेऊन करू शकता किंवा घरातला बिझनेस करायचा असेल ऑनलाईन प्लॅटफॉर्म आता आलेला आहे आणि ऑनलाईन प्लॅटफॉर्म मध्ये पण तुम्ही हे सर्व प्रॉडक्ट सेल आउट करू शकता. आज मी तुम्हाला लेहंगेचे कलेक्शन दाखवणार आहे. फक्त आणि फक्त 400 रुपयापासून माझ्याकडे लेहंगेचे कलेक्शन सुरुवात आहे. पर्टिक्युलर जे कलेक्शन दाखवते ना त्याची प्राइस 400 रुपये नाही आहे. फक्त मी तुम्हाला सांगते इकडनं प्राइस कितना स्टार्टिंग आहे, 400 रुपयापासून स्टार्टिंग आहे. मग तुम्ही 600, 1000, 2000, 5000, 6000 पर्यंतची रेंज इथं मेंटेन केलेली आहे. सर्व कलेक्शन तुम्हाला होलसेल मध्ये मिळणार आहे, फॅक्टरी रेट मध्ये मिळणार आहे. तर नक्की कपड्याचा व्यवसाय करायचा असेल थेट भेट घ्या अजमेरा फॅशनला. लेटेस्ट कलेक्शन आज दाखवणार आहे लेहंगेचे. तर इथे सर्वात अगोदर जो सॅम्पल दाखवते ना सुपर नेट मध्ये दाखवणार आहे. हा पहा, पूर्ण जो काम आहे सुपर नेट मध्ये काम आहे आणि इथं थ्रेड वर्कचं म्हणजे एकदम लिटरली थ्रेड वर्कचं काम झालेलं आहे आणि तिथेही ओरिजिनल मिरल कामचं झालेलं आहे. लाइनिंग मध्ये पॅटर्न आहे आणि खालीचा जो कॉन्सेप्ट आहे ते लेहरिया कॉन्सेप्ट मध्ये तुम्हाला मिळत आहे. पूर्ण डिझाईन तुम्ही पाहू शकता, प्रॉपरली फिनिशिंग सोबतची व्हेरायटी आहे. इथं मिरल कामचं वर्क तुम्हाला मिळत आहे आणि लिटरली थ्रेड वर्क मध्ये ही सुपर डिझाईन तुम्हाला मिळत आहे. ह्याच्यासोबत तुम्हाला दुपट्टा मिळणार आहे, ब्लाऊज मिळणार आहे आणि ही जी व्हेरायटी आहे ना सेमी स्टिच येणार आहे, म्हणजे तुम्हाला तुमच्या फक्त साईजच्या हिशोबाने स्टिच करायचे असे कस्टमरला सांगू शकता तुम्ही. ह्याच्यासोबत तुम्हाला मी दुपट्टा दाखवते. सुपर नेट मध्ये तुम्हाला दुपट्टाही मिळणार आहे. छान असा कॉन्सेप्ट. आणि इथे तुम्ही पाहू शकता ना तर पूर्ण बॉर्डर तुम्हाला चार चार बाजूला बॉर्डर मिळणार आहे, तीही लिटरली थ्रेड वर्कची पूर्ण बॉर्डर तुम्हाला जरीचं काम मिळून जाणार आहे. आणि अशा पद्धतीने छोटी छोटी डिझाईन केलेली आहे लिटरली थ्रेड वर्क मध्ये, मिरर वर्क मध्ये. आणि ह्याच्यासोबत तुम्हाला मिळते ब्लाऊज पीस, तेही मी तुम्हाला दाखवते. तर त्याच्यासोबत तुम्हाला लाइनिंग ही मिळणार आहे. लाइनिंगच्या नंतर तुम्हाला जो डिझाईन आहे तोही मिळून जाणार आहे मित्रांनो. फक्त तुम्हाला तुमच्या साईजच्या हिशोबाने स्टिच करायचं राहणार आहे. हे पहा, हा ब्लाऊजची पूर्ण डिझाईन रेडी केलेली आहे, छान असा कॉन्सेप्ट रेडी आहे. हे पहा, स्लीवची डिझाईन, बॅकची डिझाईन, फ्रंटची डिझाईन सर्व रेडी झालेली आहे. फक्त तुम्हाला तुमच्या साईजच्या हिशोबाने स्टिचेस करायचे. नेक्स्ट कलेक्शन तुम्हाला दाखवणार आहे गलीज कलेक्शन. खूप लेटेस्ट म्हणजे लाईट कलर चार्ट मध्ये तुम्हाला लाईट कलर पाहिजे असेल लाईट कलर मिळून जाणार, डार्क कलर मिळून जाणार, तर पाहिजे असेल तर डार्क कलर मिळणार आहे. हाही काम लिटरली थ्रेड वर्क मध्ये झालेलं आहे, स्टोन वर्कचं काम झालेलं आहे आणि एकदम उठावदार पीस आहे आणि ह्याच्यासोबत एम्ब्रॉयडरीचंही काम झालेलं आहे. ही सर्व व्हेरायटी तुम्हाला कॅनव्हास आणि कॅनकॅन हे दोन्ही वस्तू का मिळणार आहे आणि फिनिशिंग तुम्ही पाहू शकता, कली वाईज हा रेडी झालेला आहे म्हणून इथं अल्टर लॉकचा पूर्ण स्टिच केलेला आहे, स्टिच पण मिळणार आहे, अल्टर लॉक पण मिळणार आहे. खूप सुंदर कलेक्शन लेहंग्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. ह्या साईडला तुम्ही बघणार ना पूर्ण कलेक्शन तुम्हाला लेहंग्याचे मिळून जाणार आहे. ब्रायडल म्हणा, स्रायडल म्हणा, पार्टीवेअर पाहिजे असेल किंवा वेस्टर्न स्टाईल मध्ये लुक क्रिएट करायचं असेल, क्रॉप टॉप वगैरे पाहिजे असेल, गाऊन वगैरे, ते सर्व तुम्हाला ह्या ठिकाणी मिळणार आहे. इथे कस्टमर ही परचेस करत आहे. आमचे जे ब्लू कलरचे जे शर्ट घातले ना ते सर पूर्ण कलेक्शन दाखवते कशा पद्धतीने तुम्ही सेल आउट करू शकणार, किती मार्जिन घेऊ शकणार. सर्वात महत्वाची वस्तू, आपण बिझनेस तर करूया पण त्या बिझनेसमध्ये मार्जिन किती मिळणार आहे, प्रॉफिट किती मिळणार आहे. 20,000चं इन्व्हेस्टमेंट केला आपण तर एक विचार नक्की करतो का आपल्याला फायदा किती होणार आहे. हे लेहंग्याच्या बिझनेसमध्ये 100% मार्जिन मिळणार आहे, म्हणजे तुम्ही 20,000 केले तर तुम्हाला 40,000चा फायदा होणारही होणार आहे. कारण की नेहमी नाही घेत हे वस्तू का, काही कार्यक्रमाच्या हिशोबाने घेत असतो म्हणून तो जास्त मार्जिन मध्ये सेल होत आहे. तर अशा पद्धतीचं कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यासोबत सुपर नेट मध्ये तुम्हाला पुन्हा एकदा ब्लाऊज पीस दाखवते, तेही खूप सुंदर आहे. हे पहा, मटका गला तुम्हाला मिळत आहे आणि जो फ्रंट नेक आहे ते तुम्हाला एकदम छान असा पान गलामध्ये मिळतोय. स्लीवची डिझाईन एकदम सिंपल सोबर मिळते आणि पूर्ण जो डिझाईन पॅटर्न आहे ना दुपट्ट्याचा सुपर नेट मध्ये मिळणार आहे, तेही तुम्हाला दाखवते. हे पहा, डिझाईन तुम्ही पाहू शकणार आहे ना, एकदम छान. अशा पद्धतीने पूर्ण कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तुम्ही फक्त तुमच्या डमीवर डिस्प्ले करा, आरामात सेल होणारी वस्तू काय. इथे तुम्हाला मी दाखवते वेल्वेट बेस मध्ये हा जो कपडा आहे तो वेल्वेट कपडा युज केलेला आहे आणि वेल्वेट मध्ये पण 90 ग्रामचा जो कपडा असतो ना तो कपडा आहे. म्हणजे तुम्हाला असं नाही आहे वेल्वेट म्हणजे असं आपण लगेच जाणार असं काही नाही. तुम्ही आरामात वॉश करा, घरी वॉश करू शकता, पाणी मधनं काढू शकता तशा पद्धतीचं आहे, किंवा तुम्हाला शॅम्पू वगैरे टाकून घरी आरामात वॉश करणार तसा कपडा तुम्हाला मिळते. इथे खूप सुंदर डिझाईन आणि पॅटर्न ही मिळते आणि ह्याला म्हणलं जातं ब्रायडल किंवा पार्टी वेअरच्या हिशोबाने, एकदम हेवी कॉन्सेप्टच्या हिशोबाने, रिसेप्शनच्या हिशोबाने तुम्ही हा लेहंगा परचेस करू शकता. पूर्ण कलेक्शन तुम्हाला मित्रांनो सेट टू सेट घ्यायचं, हे फक्त एवढं ध्यानात ठेवा. इथे तुम्हाला दुल्हन आणि दुल्हा म्हणजे नवरा आणि बायको दोन्ही एक डोलीवर जसं सात फेरं घेत असतो तशा पद्धतीने पूर्ण गेटअप रेडी केलेला आहे. हा जो काम आहे ना मित्रांनो, हा पूर्ण काम विविंगचं काम आहे आणि एकदम फिनिशिंगचं काम आहे. कलर ऑप्शन ही डिफरंट डिफरंट मिळणार आहे. ह्या साईडला डिफरंट डिझाईन आहे, ह्या साईडला डिफरंट डिझाईन आहे, या साईडला डिफरंट डिझाईन आहे, इकडे डिफरंट आहे. खाली बॉर्डर तुम्ही पाहू शकता, मध्ये जो वर्क केलेला आहे तो पाहू शकता, इथेही तुम्ही पाहू शकता, इथेही पाहू शकता. कमरपट्ट्यामध्ये पायपिंग तुम्हाला मिळत आहे आणि कली वाईज काम केलेलं आहे. A1 क्वालिटीची डिझाईन आणि पॅटर्न आणि बुटीक कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. जर तुमचा बुटीक आहे तर तुम्ही डायरेक्टली असे मॅन्युफॅक्चरिंग करणार घेऊ शकता आणि काय ते तुम्हाला सेल करायला सोपं जातं, स्वस्तात स्वस्त मिळतं आणि मार्जिन चांगली मिळून जात असते. सुपर नेट मध्ये पुन्हा तुम्हाला एक दुपट्टा दाखवते, त्याच कलेक्शन मध्ये त्याच कलर चार्ट मध्ये तुम्हाला मिळते आणि बॉर्डर ही एकदम छान मिळणार आहे. आणि त्याच्यासोबत तुम्हाला वेल्वेट बेस मध्ये जे आहे ना ते वेल्वेट बेस मध्ये आहे ना मित्रांनो, तुम्हाला पुन्हा याच्यामध्ये ब्लाऊज पीस पण मिळून जाणार आहे, तेही मी तुम्हाला दाखवते. ब्लाऊज पीस पण एकदम छान आहे, रेडी डिझाईन आहे, फक्त तुम्हाला स्टिच करायचे तुमच्या साईजच्या हिशोबाने. हे पहा, पूर्ण कट डिझाईन फिनिशिंग प्रॉपरली मिळणार आहे, कारण की तुम्ही जुडताय मॅन्युफॅक्चरिंग कडून, तर मॅन्युफॅक्चरिंग संपूर्ण डिझाईन तुम्हाला परफेक्टली देणार, कारण की तुम्ही जे ना रेग्युलर बिझनेस पुढे घेऊन जाणार, त्याच्यासाठी ही संपूर्ण कलेक्शन संपूर्ण माहिती तुम्हाला देते. तर नक्की भेट घ्या अजमेरा फॅशनला, सुरतातली सर्वात मोठी टेक्सटाईल मॅन्युफॅक्चरिंग कंपनी. इथे 5000 करता पण जास्त कलेक्शन तुम्हाला एकच जागेवर मिळणार आहे. साडी म्हणा, कुर्ती म्हणा, dress material, kids wear, men's wear, women's wear किंवा तुम्हाला लेडीज अंडर गार्मेंट पाहिजे असेल, बिझनेस करायचा आहे कपड्याचा, कोणताही बिझनेस करा, 100% मार्जिन मध्ये बिझनेस करायचा असेल तर लेहंगाचा बिझनेस नक्की करा. इथे नेक्स्ट कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे. आपण अगोदर लाल कलर बघितला, इथे गुलाबी कलर आहे आणि डिझाईन तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर काम केलेलं आहे. पूर्ण काम जे आहेत ना तुम्ही बघू शकता, या साईडला मोराचं काम केलेलं आहे, थ्रेड वर्कचं काम केलेलं आहे आणि लिटरली थ्रेड वर्कचं काम एकदम रिच लुक क्रिएट करणार ना तशा पद्धतीचा पूर्ण वर्क केलेला आहे. स्टोन वर्क, इथे ही जी लाईन दिसते ना हे पूर्ण स्टोन वर्कनी भरलेली आहे. हे पहा, असा छान पीस तुम्हाला इथे भेटणार आहे का तुम्ही चांगलं अशी मार्जिन घेऊन सेल आउट करू शकता. नेक्स्ट कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे, म्हणजे त्याच्यासोबतच जी डिझाईन पॅटर्न आहे ते दाखवणार आहे. ब्लाऊज महत्वाचा असतो, ब्लाऊज कसा आहे, लेहंगा तर हेवी आहे पण ब्लाऊज पण हेवी असला तर एकदम लुक एकदम एलिगंट देत असतं, तशा पद्धतीचं हे कॉन्सेप्ट आहे. हे पहा, फ्रंटची डिझाईन अगोदर तुम्ही बघून घ्या, खूप सुंदर फ्रंटची डिझाईन आहे आणि ही बॅकची डिझाईन आहे. बॅक मध्ये मोराची डिझाईन केलेली आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये चांगलं असं बोट नेक शिवू शकता किंवा तुम्हाला प्रिन्सेस कट पाहिजे असेल तशा पद्धतीचं लुक क्रिएटिव्ह येणार आहे, तशी पूर्ण खात्री तुम्हाला मिळणार आहे, कारण की तुम्हाला A1 क्वालिटीची व्हरायटी मिळत आहे आणि तुम्ही डायरेक्टली फॅक्टरीमधनं जोडताय तर तुम्हाला स्वस्तात स्वस्त मिळणार आहे मित्रांनो, ह्याचीही खात्री तुम्हाला देते. ह्याच्यासोबत तुम्हाला सुपर नेट मध्ये पुन्हा एकदा डिझाईन पॅटर्न आणि A1 क्वालिटीचा सुपर नेट मध्ये तुम्हाला दुपट्टा मिळत आहे. दुपट्टाही तुम्ही पाहू शकता, या साईडला छोटे बुटे आहेत, त्या साईडला मोठे बुटे असे कॉन्सेप्ट मध्ये रेडी झालेला आहे. पूर्ण बॉर्डर जे आहे ना ते पूर्ण पायपिंगनी भरलेली गेलेली आहे. हा, दोन्ही साईडला तुम्हाला पायपिंग मिळते आणि तेही एकदम वर्क सोबत खूप सुंदर दिसणारा हा पीस आहे. असे पीस खूप आहेत, एका व्हिडिओमध्ये दाखवणं पॉसिबल नाही आहे, थोडेफार सॅम्पल दाखवले. अजून कलेक्शन पाहायचं असेल, ऑनलाईन ऑर्डर करायचं असेल, इन्क्वायरी करायची असेल, तुमच्या मनातले काही प्रश्न असेल, स्क्रीनवर नंबर दिलाय तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो आपण पुन्हा भेटूया नवीन कलेक्शन, नवीन डिझाईन, बिझनेस रिगार्डिंग सर्व माहिती घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र.